एकदा स्वागत. सोलापूरमध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे सोलापुरातील ब्रिटिशकालीन हिप्परगा तलाव पूर्ण क्षमतेनं भरलाय. हिप्परगा तलाव ओव्हरफ्लो झाल्याची दृश्य एबीपी माझाच्या हाती लागली आहेत. एकशे चोपन्न वर्षांपूर्वी बांधलेला हिप्परगा तलाव पाचव्यांदा ओव्हरफ्लो झालाय. सांडव्यातलं पाणी मोठ्या प्रमाणात वाहत असल्यानं सोलापुरातील शहरातील बाळे, अवंतीनगर, वसंतविहार भागात पाणी शिरण्याची भीती व्यक्त केली जाते. महापालिकेकडून नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. आढावा घेतलाय आफताब शेख यांनी.
solapur शहर आणि जिल्ह्यात मागील चार ते पाच दिवसापासून मुसळधार पाऊस सुरू आहे आणि या मुसळधार पावसामुळे solapur जिल्ह्यातले जे नदी, नाले, ओढे, तलाव आहेत ते ओसंडून वाहताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. मी सध्या उत्तर solapur तालुक्यातल्या हिप्परगा तलाव या परिसरामध्ये आणि हिप्परगा तलाव देखील ओव्हरफ्लो झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. खरं तर solapur शहरापासून अवघ्या दहा किलोमीटर अंतर असलेला हा एकरूप तलाव अर्थात हिप्परगा तलाव आहे. त्यामुळं मोठ्या प्रमाणात पाणी जे आहे ते हिप्परगा तलावामध्ये आपल्याला सध्या पाहायला मिळतंय. खरं तर मोसमातला पाऊस बघितला तर सहाशे चौतीस मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद जी आहे ती करण्यात आलेली आहे. सात जूनपासून तीनशे सदतीस मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद जी आहे ती solapur जिल्ह्यामध्ये करण्यात आलेली आहे. मी जसं म्हणालो solapur जिल्हा solapur जिल्हा जिल्हा असेल, dharashiv जिल्हा असेल, या दोन महत्त्वाच्या जिल्ह्यावरती हा हिप्परगा तलाव अवलंबून आहे आणि पाणलोट क्षेत्रात मोठ्या प्रमाणात पाणी झाल्यानं ओसंडून वाहताना हिप्परगा तलाव आपल्याला पाहायला मिळतोय. कॅमेरा पर्सन युग अगदीसह आफताब शेख, ABP majha, solapur.
solapur जिल्ह्यातल्या barsi तालुक्यात मुसळधार पाऊस झाल्यानं ओढ्या नाल्यांना पूर आलाय आणि नदीला पूर आल्यानं पन्नास ते साठ विद्यार्थ्यांना घेऊन येणारी एसटी बस नदीपलीकडे अडकली होती. algaon इथल्या धाकट्या नदीला पूर आल्यामुळे ग्रामीण भागातली वाहतूक ठप्प झाली. गावातील विद्यार्थी बसमध्ये असल्यानं विद्यार्थ्यांच्या शाळेचा खोळंबा झाला. तसंच या पुलावरून पाणी वाहत असल्यानं उंबरगे, भानसळे, खडकोनी, कळंबवाडी गावचा संपर्क तुटलाय. दरम्यान पुलावरून पाणी वाहत असल्यास पूल ओलांडू नये असं आवाहन प्रशासनानं केलंय. धाराशिवमधील paranda तालुक्यात जोरदार पाऊस झालाय. पावसामुळे paranda तालुक्यातील चांदणी नदीला पूर आलाय. नदीला पूर आल्यानं बार्शीकडे जाणारा सहा ते सात गावांचा संपर्क तुटलाय. शिरसाव गावावरून बार्शीकडे जाणारी वाहतूक पूर्णतः बंद आहे. नदीवरचा पूल पाण्याखाली गेल्यामुळे नागरिक त्रस्त झालेत. पुलाची उंची वाढवावी अशी नागरिकांची मागणी आहे.
शिरसाव येथे चांदणी नदीला खूप मोठा पूर आलेला आहे. वारंवार नदीला पाणी असल्यामुळे लोकांची गैरसोय होत आहे. तरी शासनाने याची दखल घेऊन त्वरित पुलाची उंची वाढवण्याचे काम करून घ्यावे.
दक्षिण solapur तालुक्यातील बक्षी हिप्परगा गावातील शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांचं जवळपास साडेनऊ एकर क्षेत्रातलं पीक जमीनदोस्त झालंय. शेतानजीक असलेल्या ओढ्यातील पाणी ओव्हरफ्लो झाल्यामुळे संपूर्ण शेतात पाणी साचलं आणि शेती पिकासह माती देखील पूर्णतः वाहून गेल्याची विदारक स्थिती समोर आली आहे. कष्टाने पिकवलेले उडीद, soybean, मका ही पिकं संपूर्णतः जमीनदोस्त झाली आहेत. आढावा घेतला आमच्या प्रतिनिधींनी, पाहूया.
सोलापूर जिल्ह्यात मागील चार ते पाच दिवसापासून मुसळधार पाऊस कोसळतो, त्यामुळे अनेकांच्या शेतामध्ये पाणी जे आहे ते अशा पद्धतीने थांबून आहे. मी सध्या बक्षी हिप्परगा गावामध्ये आणि या ठिकाणी आपण बघताय पाणी जे आहे ते शेतामध्ये किती प्रमाणात आहे. हे शेतकरी आहेत, अक्षरशः गुडघ्यापर्यंत पाणी जे ते शेतामध्ये पाहायला मिळत आहे. या शेतामध्ये त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीची पिकांची पेरणी केलेली होती आणि पिकं जी आहेत आता अक्षरशः पाण्यात आहेत आणि मागील चार ते पाच दिवसापासून अशीच परिस्थिती असल्याकारणानं शेतकऱ्यांचं पीक हाताला आलेलं ते संपूर्णपणे वाया गेलेलं आहे. शेकडो एकर शेतीवरचं नुकसान जे आहे ते या बक्षी हिप्परगा गावात झाल्याचं इथल्या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे सरकारकडनं आणि प्रशासनाकडनं अपेक्षा केली जाते की लवकरात लवकर पंचनामे होऊन मदत जी आहे ती या शेतकऱ्यांना मिळेल अशी अपेक्षा या शेतकऱ्यांची आहे. कॅमेरा पर्सन अयुब कागदीसह आफताब शेख, ABP majha, बक्षी हिप्परगे, सोलापूर.
हे उडदाचं पीक आहे, मूग होता आणि पूर्ण हे पाच सहा दिवस झालं आमच्या शेतामध्ये पूर्ण पाच सहा दिवस झालं पूर्ण पाणी आहे, कमरेच्या जवळपास पाणी आहे. उडीद आणि मूग होता.
साधारणतः किती एकर क्षेत्र आहे आणि त्यामध्ये किती नुकसान झालं आता?
हे अडीच एकर क्षेत्र आहे, अडीच अडीच एकर सगळं पाण्याखाली आहे.
बरं, किती दिवसापासून अशीच परिस्थिती आहे?
हे जवळजवळ पाच दिवस झाला असं पाणी आहे.
हजार एक हेक्टरवरची जी उडीद, soybean, मूग जे काय आहे एवढ्या मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. तुम्ही कोणीकडे चारी बाजूला कुठेही बघा तिकडे पाणीच पाणी आहे. आणि माती वाहून जाण्याचं ओढ्याच्या जवळजवळ दोन चार किलोमीटरच्या परिसरामध्ये सगळ्या बाजूने जरी गेला तर शेतातली ही परिस्थिती तुम्हाला बघायला मिळेल.
एकीकडे आपल्या मुलाप्रमाणे, पोटच्या मुलाप्रमाणे हे जपलेलं पीक आज आपल्या उभ्या डोळ्यात देखत सगळं पीक पाण्यामध्ये आहे आणि शेतकऱ्याचा डोळा सुद्धा आज या ठिकाणी पाणवलेला आहे. आमची मायबाप सरकारकडे एवढीच मागणी आहे, या शेतकऱ्याच्या डोळ्यातले आसू पुसण्यासाठी त्यांना भरीव अशी सरसकट मदत या ठिकाणी शेतकऱ्यांनी सरकारने द्यावी अशी मी त्यांना विनंती करतो.
तर सोलापूरमध्ये मागच्या चार ते पाच दिवसात मुसळधार पावसानं धुमाकूळ घातलाय. पावसामुळे सोलापुरातील बक्षी हिप्परगा गावात अनेक शेतकऱ्यांच्या शेतात पाणीच पाणी झालंय. खरीप पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. जिल्हा प्रशासनानं या नुकसानाची दखल घेऊन शेतकऱ्यांना मदतीचा हात द्यावा अशी मागणी दक्षिण सोलापूर तालुक्यातील बक्षी हिप्परगे गावचे सरपंच मनोज महाडिक यांनी शासनाकडे केली. मागच्या चार ते पाच दिवसांपासून सोलापूरमध्ये रात्री बारा नंतर पाऊस पडतोय, तर दुपारी मात्र कडक ऊन पाहायला मिळतंय. सोलापूर शहरातील जुने पुणे नाका परिसरामध्ये पुलावरून पाणी वाहत असल्यानं वाहतूक बंद करण्यात आली आहे. जाणून घेतलं आमच्या प्रतिनिधींनी, पाहूया.
सोलापूर शहर आणि जिल्ह्यामध्ये मागील चार ते पाच दिवसापासून मोठ्या प्रमाणात पाऊस कोसळताना आपल्याला पाहायला मिळतोय. खरं तर दिवसा ऊन आणि रात्री पाऊस अशा पद्धतीची स्थिती सोलापूर शहर आणि जिल्ह्यामध्ये पाहायला मिळते. खरं तर मुसळधार कोसळणाऱ्या या पावसामुळे सोलापूर शहर आणि जिल्ह्यातले जे नदी नाले आहेत, ओढे तलाव आहेत ते देखील ओसंडून वाहताना आपल्याला पाहायला मिळतात. खरं तर जलसंपदा विभागानं हिप्परगा तलावाच्या सांडव्यातून काल पाणी अचानक सोडलं आणि त्यामुळं जुना पुणा नाक्यातल्या जी स्मशानभूमीतली ओढ्याची जी पातळी आहे ती देखील मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. मी सध्या त्याच ठिकाणी उभा आहे. प्रशासनानं काळजी घेत लोकांना आवाहन केलं होतं की या रस्त्यावरनं प्रवास करू नका. तसंच या ओढ्याच्या शेजारी असणारी जी नगर आहे तिथले देखील नागरिकांना स्थलांतर करण्याचा प्रयत्न जे आहे ते प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलेलं होतं. अग्निशमन दलाचे जवान देखील या ठिकाणी तैनात करण्यात आले होते. सकाळची ही स्थिती आपण या ठिकाणी बघताय. मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्या कारणानं ओढा जो आहे तो प्रचंड ओसंडून वाहतोय. वाहतूक जी आहे ती या ठिकाणी आता बंद करावी लागलेली आहे. खरं तर आज दिवसभरात पुन्हा पाऊस झाला तर solapur शहरातल्या वेगवेगळ्या भागांमध्ये पाणी देखील शिरण्याची भीती व्यक्त केली जाते. कॅमेरा पर्सन अयुब कागदीसह आफताब शेख, ABP majha, solapur.
dharashivच्या तुळजापूर तालुक्यातील नळदुर्ग येथील ऐतिहासिक भुईकोट किल्ल्यातील नर मादी धबधबे ओसंडून वाहू लागलेत. यामुळे पर्यटकांना स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर किल्ल्यातील विहंगम दृश्य पाहण्याचा आनंद घेता येणार आहे. कमी उंचीवरील मादी धबधबा यापूर्वी तीस मे रोजी प्रवाहित झाला होता. मात्र नंतरच्या काळात पावसानं ओढ दिल्यामुळे तब्बल अडीच महिन्यानंतर दोन्ही धबधबे प्रवाहित झाले. यवतमाळमधील इसापूर धरणाचे तीन दरवाजे पन्नास सेंटीमीटरनं उघडलेत आणि यातून पैनगंगा नदीपात्रात चार हजार नऊशे बारा क्युसेकनं विसर्ग सुरू आहे. ऊर्ध्व पैनगंगा धरण प्रकल्पामध्ये पाणी पातळी नियंत्रणात ठेवण्यासाठी हे तीन दरवाजे उघडण्यात आले. यवतमाळ जिल्ह्यातील पुसद, उमरखेड, महागाव आणि नांदेड जिल्ह्यातील पैनगंगा नदी काठावरच्या नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा प्रशासनाच्या वतीनं देण्यात आलाय. बातमी यवतमाळमधूनही. यवतमाळमधल्या बेंबळा नदी प्रकल्पाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये जोरदार पाऊस झाला. बेंबळा नदी प्रकल्पाचे चार दरवाजे पंचवीस सेंटीमीटरनं उघडण्यात आले. पाण्याचा विसर्ग होत असल्यानं बाभुळगाव, कळंब, राळेगाव, मारेगाव, वणी या तालुक्यातील नदीकाठावरच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. Bhandara तील गोसेखुर्द धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये काल मुसळधार पाऊस झाला. यामुळे वैनगंगेच्या पाण्याच्या पातळीमध्ये वाढ झाली. परिणामी गोसेखुर्द धरणाच्या जलसाठ्यामध्ये वाढ झाल्यानं तो नियंत्रित ठेवण्यासाठी धरण प्रशासनानं गोसेखुर्द धरणाचे एकोणीस दरवाजे अर्ध्या मीटरनं उघडले आहेत. धरणातून सध्या एकोणऐंशी हजार तीनशे चौऱ्याण्णव वेगानं पाण्याचा विसर्ग करण्यात येतोय. आज पावसानं उसंत घेतल्यानं धरणातून करण्यात येत असलेला पाण्याचा विसर्ग कमी करण्यात येणार असल्याची माहिती गोसीखुर्द धरण प्रकल्प प्रशासनानं दिलेली आहे. बातमी वर्ध्यातून आहे. वर्ध्यातल्या लहान मोठ्या नद्यांना पूर आलाय आणि पावसामुळे जलजीवन विस्कळीत झालंय. यशोदा नदीच्या पुलावरून पाणी वाहत असल्यानं वर्धा राळेगाव मार्ग वाहतुकीसाठी बंद झालाय. पुढील दोन दिवस हवामान विभागानं मुसळधार पावसाची शक्यता वर्तवलेली आहे.
हे गेले मांग मांग चालले ठेवाले ना.
निसर्गाची मुक्त हस्तानं उधळण असणाऱ्या साताऱ्यातील maloshi आणि parmale पठार परिसर श्रावणामध्ये हिरवागार झालाय. आकाशात ढग दाटून आल्यानं हे विहंगम दृश्य पाहायला मिळतंय. ढगांची गर्दी आणि पवनचक्क्यांचे जात असलेले हिरवेगार पठार डोळ्याचं पारणं फेडतंय. या भागात कोसळणारा maloshi धबधबा देखील पर्यटकांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू आहे. ड्रोन कॅमेऱ्यातून टिपलेलं हे विहंगम दृश्य.
आणि बातमी कोकणकरांसाठी आहे. कोकणासाठी आज पावसाचा orange alert देण्यात आलाय. रात्रभर ratnagiri त पावसाची संततधार सुरू आहे. ग्रामीण भागातही मुसळधार पाऊस सुरू आहे. ratnagiri मध्ये पावसाची काय परिस्थिती आहे जाणून घेतलंय अमोल मोरे यांनी.
श्रावण महिना आहे पण कोकणात सध्या मुसळधार सरी बरसत आहेत. अर्थात पूर्ण कोकणाला orange alert हवामान विभागानं दिलेला आहे आणि पुढचे काही दिवस साधारणपणे मुसळधार पावसाच्या सरी बरसतील असंच हवामान विभागानं देखील म्हटलेलं आहे. जर कोकणातली परिस्थिती पाहायची गेली किंवा ratnagiri जिल्हा असेल, सिंधुदुर्ग जिल्हा असेल तर साधारणपणे अनेक वेळेला पावसाच्या जोरदार सरी बरसत आहेत आणि त्यानंतर पाऊस काही काळ विश्रांती घेतानाचं चित्र आपल्याला कोकणात ratnagiri जिल्ह्यामध्ये दिसून येतंय. अर्थात याचा फारसा मोठा परिणाम जनजीवनावरती झालेला नाही आहे. नदी नाले ओढे असतील यांना पूर किंवा साधारणपणे जनजीवन विस्कळीत होईल अशी कोणतीही घटना या पावसामुळे झालेली नाही आहे. आत्ताच्या घडीला जर आपण चित्र बघितलं तर आकाशामध्ये दाट ढगांची दाटी आहे. अर्थात काही वेळ विश्रांती घेतलेला पाऊस पुन्हा एकदा जोरदार सरींवरती बरसतोय आणि त्यानंतर काही भागांमध्ये हलक्या त्या मध्यम स्वरूपाच्या सरी ज्या आहेत त्या देखील बरसताना दिसत आहेत. विशेषतः जो सह्याद्रीचा भाग आहे त्या ठिकाणी पावसाचं प्रमाण तुलनेनं हे जास्त आहे. कॅमेरामॅन मेहबूब शेखसह अमोल मोरे, ABP majha, ratnagiri.